शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा.
काय चुकीचं आहे सांगा मला. महाराजांच्या मूर्तीला हार घालायचा काय चुकीचं आहे?
कर्नाटक आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा, सीमाभाग आमच्या हक्काचा.
महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालं असून सीमावाद पुन्हा उफाळल्याचं पाहायला मिळतंय. कर्नाटकातील बेळगाव इथं सोमवारपासून कर्नाटक विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होतंय आणि त्याच्याच विरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीनं महामेळावा घेण्याचा निर्धार केला. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या या महामेळाव्याच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारने तब्बल पाच ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केलाय, तर महाराष्ट्रातील नेत्यांना बेळगाव शहरात प्रवेशबंदी करण्याचा आदेशही बजावलाय. याच महामेळाव्याला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विजय देवणे सोमवारी शिवसैनिकांना घेऊन निघाले होते. विजय देवणे यांना या महामेळाव्याला कर्नाटक सरकारने परवानगी नाकारली. तसंच रविवारपासून महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याही परिस्थितीत सीमा भागातील मराठी भाषिकांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी उबाठा गटानं बेळगावच्या दिशेनं कूच केली. देवणे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरच्या ताराराणी चौकातून शिवसैनिकांनी भगवी रॅली काढली.
नाही, बंदी घालणं बंदी घालणं हे कर्नाटक सरकारचं काम आहे. मराठी माणसाला दडपशाही करणं मराठा स- सरकारचं काम आहे. गेली साठ वर्ष हा लढा सुरू आहे. साडेतीन ते चार लाख लोक मराठी माणूस त्या ठिकाणी वाट बघतोय की महाराष्ट्राचं सरकार आमच्या पाठीशी राहावं, महाराष्ट्राच्या सरकारला पाठिंबा द्यावा. पण महाराष्ट्राचं सरकार जे आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, काँग्रेस पक्षाचं आता सरकार आहे. हे काँग्रेस असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे, यांचं मराठी माणसावरचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचं सरकार न्याय देत नाही आहे, कर्नाटकचं सरकार दडपशाही करत आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भगवी रॅली निघणार, कर्नाटकामध्ये जाणार. जर त्यांनी प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो, कलेक्टरला सांगतो की एकही गाडी कर्नाटकची महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही.
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्यास उपस्थित राहून मराठी भाषिकांना पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातून शिवसेनेच्या भगव्या रॅलीतून अनेक शिवसैनिक बेळगावकडे सोमवारी सकाळीच निघाले. परंतु त्याआधीच कर्नाटक पोलिसांनी दूधगंगा नदी पुलावर नाकाबंदी केली होती. या ठिकाणी ही रॅली येताच पोलिसांनी शिवसैनिकांना अडवल्यावर त्यांनी रस्त्यावरच ठिय्या मांडून घोषणांनी परिसर दणाणून सोडला. बेळगावकडे जाण्यास ठाम असणाऱ्या शिवसैनिक आणि पोलीस यांच्यात यावेळी धक्काबुक्कीही झाली. त्यानंतर महाराष्ट्र पोलिसांनी सर्व शिवसैनिकांना ताब्यात घेतलं.
संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. कर्नाटक, विदर्भ, भालकीचं संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. मराठी माणसं त्या हा लढा देतात, त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या कर्नाटकातल्या बांधवांच्या पाठीशी राहण्यासाठी आम्ही तिथं चाललेलो होतो. कर्नाटक सरकारने या ठिकाणी आम्हाला अटक करून एका या ठिकाणी नेत आहेत. कर्नाटक सरकारची आणि महाराष्ट्र सरकारची दंडुकशाही आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
हा लढा हा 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 लढा असं चालू राहणार का?
शंभर टक्के शंभर टक्के जोपर्यंत कर्नाटकातील मराठी माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार.
तुम्ही बेळगावला जाणार ठाम आहात का?
तर कर्नाटकच्या बेळगावातील छत्रपती संभाजी महाराज चौकात महाराष्ट्र एकीकरण समितीकडून आयोजित केलेल्या महामेळाव्याला पोलिसांनी परवानगी नाकारली, तसंच जमावबंदीचा आदेशही जारी केला होता. यानंतर सोमवारी या मेळाव्यासाठी जाणाऱ्या एकीकरण समितीच्या सदस्यांना रोखत कर्नाटक सरकारने त्यांनाही ताब्यात घेतले. माजी आमदार मनोहर किनेकर, मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगळे यांच्यासह महाराष्ट्र एकीकरण समितीच्या तीस सदस्यांना कर्नाटक पोलिसांनी नजरकैदेत ठेवले.
आंबेडकरांनी जे संविधान केलेलं आहे ते संविधान फक्त बाकीच्या देशांसाठी, कर्नाटक राज्यासाठी ते संविधान लागू होत नाही. कारण जे संविधान केलेलं आहे त्या संविधानाची इथं पायमल्ली केली जात आहे. कुठलंही इथे कुठलीही सगळी दडपशाही चाललेली आहे. मराठी माणसांवर इथं अत्यंत दडपशाही चाललेली आहे. आंदोलन चालू असताना चांगल्या मार्गाने आम्ही शांततेनं आंदोलन करत असताना या ठिकाणी आम्हाला अटक केलेली आहे. अधिवेशनाचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने जे आंदोलन उभं घातलेलं होतं त्या आंदोलनाचा निषेध सुद्धा या लोकांनी आम्हाला करू दिलेला नाहीये. लोकशाही इथं पायदळी तुडवली जात आहे. आम्हाला घरात येऊन या ठिकाणी अटक झालेली आहे आणि मला आता महाराष्ट्रात नवीन सरकार आलेलं आहे. हा भाग हा कर्नाटकाचा नव्हे, हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि हा भाग महाराष्ट्रात जोडला जावा म्हणून आम्ही जो इथे कसोसीने प्रयत्न करत आहे त्याला महाराष्ट्रातील नेत्याची साथ कमी पडत आहे.
सीमा भागातील मराठी भाषिकांचा हा लढा गेल्या छप्पन्न वर्षांपासून सुरू आहे, परंतु आजही हा प्रश्न तसाच असून सीमा भागातील मराठी भाषिक आम्हाला न्याय कधी मिळणार याच मुद्द्यावरून आंदोलन करत असतात. त्यांच्या आंदोलनाला महाराष्ट्रातून शिवसेनेने नेहमीच पाठिंबा दिलाय. मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाची पुन्हा एकदा सोमवारी प्रचिती आली असून महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्र पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर तिकडे बेळगावात कर्नाटक पोलिसांनी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सदस्यांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर आणि बेळगाव येथे तणावाचं वातावरण निर्माण झालं असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सीमा भागातील मराठी भाषिकांना महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार न्याय मिळवून देणार का हे आता पाहणं महत्त्वाचे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.